सांगली जिल्ह्यातील जत मतदारसंघात भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या आमदार जयंत पाटील यांच्यावरील वादग्रस्त वक्तव्याने वादळ उभे राहिले असताना आता बापू बिरू वाटेगावकर यांचे चिरंजीव शिवाजी वाटेगावकर यांनी पडळकरांना थेट सज्जड दम दिलाय. धमकीचा इशारा देत धनगर समाजाच्या मानहानीसाठी त्यांच्यावर जोरदार शाब्दिक हल्ला चढवलाय, ज्यामुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलंय.
सांगली जिल्ह्यातील जत विधानसभा मतदारसंघात राजकीय वाद टोकाला जाण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील यांच्यावर खालच्या पातळीची गलिच्छ टीका करताना स्वर्गीय राजाराम बापू पाटील यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केले. या वक्तव्याचा वाळवा तालुक्यात जोरदार निषेध करण्यात आलाय. मात्र पडळकर यांनी माफी मागण्यास नकार देत खालच्या पातळीवर बोलणार असल्याचं मुख्यमंत्री फडणवीस यांना सांगितलं.
राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंचा मला फोन आला होता आणि या संदर्भामध्ये अशी वक्तव्य करू नका अशा पद्धतीची सूचना मला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेली आहे. मी त्यांच्या सूचनेचं पालन करेन.
पुढे काय आपण निर्णय काय घेणार?
नाही, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ज्या मला सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनेचं मी पालन करणार.
या पार्श्वभूमीवर बापू बिरू वाटेगावकर यांचा मुलगा शिवाजी वाटेगावकर यांनी पडळकर यांना थेट इशारा दिलाय. तुझे कपडे काढूनच पाठवतो, तू जत तालुक्यातून निवडून येऊन दाखव, तुला समाजात काडीचीही किंमत नाही असे म्हणत त्यांनी धनगर समाजाच्या मानहानीसाठी पडळकरांवर तीव्र शाब्दिक हल्ला चढवलाय. बापूसारख्यावर तो बोलतो, एवढा मोठा झाला का तू, असं म्हणत प्रश्न उपस्थित करत शिवाजी वाटेगावकर यांनी वादाला नवे वळण दिले.
आता तिथं जत तालुक्यात लोक वनवा वनवासी पडले, ते त्यांची कामं करणार, बाकीचे मापं काढून तू फ्लॅशमध्ये याचं काम करतो का? फडणवीस साहेब, तुम्हाला माझी एक कळकळीची विनंती आहे की अशा लोकांना तुम्ही ताबडतोब आवर घालावा. तुमचा पक्ष सुसंस्कृत पक्ष म्हणतात तर ही संस्कृतीची भाषा नव्हे. आणि जो माणूस बापू बिरू आणि बापू बाळूमामाचं नाव घेऊन प्रत्येक भाषणात जो वापरतो, बापू बिरू यातलं काय येतं तुला, बाळूमामाचं काय येतं तुला, तर ह्या गोष्टी तुम्ही जर वापरायच्या असतील तर त्यांच्या पद्धतीने पावला पाऊल टाका. बाळूमामांनी काय केलं ते बघा, बापू बिरूंनी काय केलं समाजासाठी ते बघा, आणि तुम्ही समाजासाठी काय करताय हे सुद्धा तुम्ही जरा तपासून बघा. आम्हाला जास्त बोलायला लावू नका, आम्ही बोलतो थोडकच बोलतो पण कार्यक्रमच करतो. अरे जयंत पाटील म्हणजे तुला काय आलतो फालतू माणूस वाटला का? नाही, त्या माणसाच्या नादाला लागून तुझी छड्डी सुद्धा आम्ही ठेवणार नाही. आणि त्या कुत्र्याचं नाव घेऊन त्याला एवढा मोठा करणं, मी त्याला गोपीचंद सुद्धा म्हणू शकत नाही, कारण का तर तिची ती लायकीच नाही. त्या लायकीपणे त्यानं वागला नाही. आमच्या संपूर्ण धनगर समाजाला, महाराष्ट्रातल्या तालुक्यातल्याच नव्हे तर महाराष्ट्रातल्या सगळ्या धनगर समाजाला त्यानं मालखानी घालायला लावायचे काम केलंय.
या वादाने सांगलीच्या राजकीय पटावर धक्का बसला असून धनगर समाजातून निषेधाच्या लाटा उसळतायत. पडळकर यांच्या वक्तव्याने सामाजिक सलोखा धोक्यात आला असल्याचे मत व्यक्त होत आहे. या प्रकरणाचा पुढील घडामोडींवर काय परिणाम होईल याकडं सर्वांचं लक्ष लागलंय.